नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, दीड लाख शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार, पंचवीस हजार रुपये हे मिळणार आहे. तर याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्र राज्य शासनाने अलीकडेच एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला, ज्यामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जून ते ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बारा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता नुकसान भरपाई देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर या निर्णयानुसार शेतकऱ्यांच्या थेट थेट बँक खात्यात नुकसान भरपाई रक्कम म्हणून पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी जमा करण्यात येणार आहे. तर याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता राज्य सरकारने या नुकसान भरपाईसाठी एकूण तेवीस कोटी बहात्तर लाख त्र्याण्णव हजार रुपयांचा निधी हा मंजूर केला आहे. तर या निधीचा लाभ राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे तेही सविस्तर पाहूयात. तर मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया, पुणे, लातूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग ही जी बारा जिल्हे आहेत, तर या बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळणार असून त्यांना पुन्हा शेती करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर राज्य शासनाच्या आदेशानुसार या निधीचा लाभ हा शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला जाईल. या निर्णयामुळे आता नुकसान भरपाईच्या वितरणात जलद आणि पारदर्शकता येईल. शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पंचनाम्यांच्या आधारे या निधीचे वाटपही करण्यात येईल. यामुळे बँक खात्यांमध्ये थेट आता पैसे जमा होणार असल्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक दिलासा हा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी शासनाने यावर्षी जानेवारी शासनाने एक नवीन निर नवा निर्णय घेतला होता, ज्यात नुकसान भरपाईच्या निकषामध्ये मोठे बदल करण्यात आले. या आधीच्या काळामध्ये दोन हेक्टरपर्यंत भरपाई दिली जात होती, पण आता जिरायत, बागायत आणि बहुवार्षिक पिकांसाठी तीन हेक्टरपर्यंतच्या हेक्टरपर्यंत नुकसान भरपाई दे मिळणार आहे. या बदलामुळे अनेक शेतकऱ्यांना आता याचा लाभ मिळेल आणि यामुळे राज्यभरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरणही निर्माण झालं आहे. तर मित्रांनो, आता या निधीचं विभाग निहाय वाटप करण्यात आले आहे, ज्यामुळे प्रत्येक भागात नुकसानीचा विचार करून मदत दिली जाणार आहे. तर नागपूर विभागासाठी आठ कोटी रुपये, पुणे विभागासाठी दोन कोटी रुपये, तर संभाजीनगर विभागासाठी तीन कोटी रुपये, नाशिक विभागासाठी सात कोटी रुपये आणि कोकण विभागासाठी तीन कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. यामुळे सर्वच भागातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, मार्च ते मे दोन हजार चोवीस या कालावधीत झालेल्या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं. त्यासाठी राज्य शासनाने मदतीचे निर्णय घेतले आहेत. पुणे, सातारा, सोलापूर, सांगली आणि चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण चव्वेचाळीस कोटी चौऱ्याहत्तर लाख पंचवीस हजार रुपयांचा निधी हा मंजूरही करण्यात आला. यातील पुणे विभागासाठी बेचाळीस कोटी रुपये आणि नागपूर विभागासाठी दोन कोटी रुपये या प्रमाणात मदत वाटप केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता एकूण आपण बुलढाणा जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पाच कोटी पाच लाख सात हजार रुपयांचा तर यवतमाळला सतरा लाख रुपयांची मदत मंजूर झाली आहे. या निर्णयामुळे आता या दोन जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना सुद्धा मोठा दिलासा मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जी होती ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाडा आणि विदर्भातील शेतकऱ्यांना अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं पिकं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तातडीने मदत देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अजून या नुकसानीची नुकसानीच्या मदतीची प्रतीक्षा सुरू आहे. शेतकरी संघटनांनी ही मदत लवकरात लवकर मिळावी म्हणून सातत्याने सरकारकडे मागणीही केली आहे. तर आता नुकसान भरपाई देताना डीबीटी प्रणालीचा वापर करण्यात येणार आहे. यामुळे प्रक्रिया पारदर्शक होईल आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे हस्तांतरित होतील. यामुळे कोणत्याही प्रकारची गैरसोय न होता शेतकऱ्यांना त्यांच्या मदतीचा लाभ मिळेल. शासनाने या यासाठी संबंधित यंत्रणांनाही सूचना दिलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही होती बारा जिल्ह्यातील नैसर्गिक आपत्तीची नुकसान भरपाईची अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, महाराष्ट्र. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.